नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. विरोधकांनी निवडणुका लढवाव्यात का? विरोधकांनी निवडणुका लढवाव्यात का? सरकारी पैशाचा करोडो लाभार्थ्यांना विरोधकांना कशाच्या आधारावर मतदान करावे? ज्या देशात 80% लोक सरकारकडून मिळणाऱ्या राशनवर जगत असतील, जिथं कर्जमाफीच्या, महिला सन्मान निधीच्या, लाडकी बहीण म्हणून तसेच केंद्र व राज्य सरकारच्या विविध शासकीय योजनांचा अनुदानाच्या माध्यमातून लाखो शासकीय तसेच खाजगी अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगाराच्या माध्यमातून निवडणुकीच्या तोंडावर प्रत्यक्ष पैशाची लालच देऊन जनतेची मतं मिळवली जात असतील, तर सरकारी पैशाच्या करोडो लाभार्थ्याने विरोधकांना कशाच्या आधारावर मतदान करावे? फुकटखाऊ राजकारणामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेचा अंत सुरू झाला आहे. भारताच्या राजकारणात मोफत योजनांचा जो उच्छ्वास सध्या बिहारमध्ये दिसतोय तो लोककल्याणकारी नाही, तर देश उद्ध्वस्त करण्याची सरकारी ब्लूप्रिंट आहे. मोफत वीज, मोफत भत्ता, मोफत सुविधा ही दयेची पाखरं नाहीत, तर ही मतांची लिलावबाजी आहे. भारत संघर्ष करतोय उभं राहण्यासाठी. भारत संघर्ष करतोय उभं राहण्यासाठी, पण निवडणुकीने बांधल्या गेल्या साखळ्या प्रत्येक निवडणूक भारताला काही पावलं पुढे नेण्याऐवजी पुन्हा मागे खेचते. भारताची अर्थव्यवस्था ट्रेनसारखी झाली आहे. पुढं जावं तर ब्रेक कोणीतरी लावतो आणि मागून ढकलायची पण धडपड करतो. सरकारांनी तिजोरीत खड्डे पाडले आहेत आणि हे खड्डे उद्या बुजणार नाहीत. हेच भारताच्या आर्थिक कब्रस्तानचे पहिले थर आहेत. देश बेरोजगारीने झाकला आहे. युवकांच्या हातात कौशल्य नाही, स्वप्न नाही, फक्त फॉर्म आणि काय फुकट मिळेल का अशी वाट पाहणे. हा आहे युवा भारत की सरकारी अनुदानाचा ग्राहक? हा आपल्याला विचार करण्यासारखा आहे. आपण निर्माण करतोय स्वावलंबी पिढी की भिक्षेकरी मानसिकता? देशात उद्योग नाही, रोजगार नाही, फक्त अनुदानाची नशा. ज्या देशाला रोजगार निर्माण करायचे होते तो अनुदान निर्माण करतोय. जेथे उद्योग आणणे गरजेचे होते तेथे सरकार फुकट योजनांच्या जाहिराती लावतंय. मतांसाठी उत्पादन, रोजगार, विकास सगळं मागे टाकलं जातंय. ही अर्थव्यवस्था चालते. ही अर्थव्यवस्था चालते करदात्यांच्या रक्तावर, पण लोकांना विसरायला लावलं जातंय. त्याऐवजी दिलं जातंय मोफतपणाची नशा. ही नशा लोकांना कामापासून दूर नेते, उद्योगांना देशाबाहेर पळवते आणि भारताला आर्थिक लाईफ सपोर्टरवर ठेवते. ग्रामीण भारत सर्वाधिक जळतो आहे. रस्ता नाही, आरोग्य नाही, आरोग्य केंद्र नाही, शाळा नाही, पण निवडणूक आली की अनुदानाचा धबधबा वाहतोय.
तो धबधबा विकासाचा नाही, तर तो फसवणुकीचा पाऊस आहे. पाऊस थांबला की जमीन कोरडी, योजना थांबली की घरात उपासमार. हा विकास नाही, तर हा फार्स आहे. लोकशाहीचा पाया हादरला आहे. EVM असो, आयोग असो, संस्था असो, सगळ्यांवर संशयाची सावली आहे. विश्वास मोडला की जनता विकत घेणे सोपे होते. आणि या सगळ्यांवर राजकारणाची एकच विचारतात, राजकारणी एकच विचारतात, देशात काय होतंय, आम्हाला काय, मते मिळाली की त्यांची गाडी पुढे. देश आर्थिक अंधारात गडप झाला तरी त्यांचे काही जाणार नाही. जनताच नशेत अडकली की प्रश्न विचारणे बंद होते. काम नाही पण सोबत मिळते ना, या एका वाक्यातूनच देशाचा विनाश सुरू होतो. भारत एका प्रचंड आर्थिक भूकंपाच्या उंबरठ्यावर आहे. एक धक्का पुरेसा आहे आणि तो धक्का म्हणजे फुकट खाऊ निवडणूक संस्कृती. विकासापेक्षा मोफतपणाला महत्त्व देणारा देश टिकत नाही. आज बिहारमध्ये जे दिसलं उद्या भारताच्या हाडांमध्ये मुरेल. त्या दिवशी ना रोजगार उरेल, ना उद्योग, ना विकास, ना अर्थव्यवस्था उरेल. फक्त देश एक कर्जात बुडलेला, फुकटात जगणारा, भविष्याविना भारत वाचवायला असेल तर फुकट खाऊ राजकारण्यांचा अंत करावा लागेल, नाहीतर भारताच्या अंताची तारीख लिहिणे बाकी आहे. मी जन्म दिलेला मुलगा बदमाश निघू शकतो, पण मी निवडलेली सरकार बदमाश निघू शकत नाही. ही आजची भारतातील मतदारांची मानसिकता स्थिती आहे. विविध साम्राज्याच्या आक्रमणातून, करोडो बलिदानातून, हजारोंच्या आंदोलनातून, शिस्तबद्ध विरोधातून, धर्मनिरपेक्षतेच्या गाजावाजाने, लोकशाहीच्या मिरवणुकीने संविधानाच्या मार्गावर दिमागदार तोऱ्यात उभा झालेला देश विकला जात असताना समाज बघत राहिला आहे. आता कुठंतरी स्वप्न, विकासाचे स्वप्न हा देश आतुरतेने पाहू लागला होता. करोडो रोजगारांच्या गोतावळ्यात गुंतून राहणारा, पाठीवरचे दणके मारून शाळेत पाठवणारा, शिक्षणाने मुलं घडविणारा, नोकरी लागल्यावर आई वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहणारा, अर्थव्यवस्थेला साता समुद्रापार नेण्याचे स्वप्न पाहणारा, रुपयाला डॉलरच्या शर्यतीत जिंकणारा असं म्हणणारा, 5 वर्षात बँकेत पैसे डबल करणारा माझा देश सहज विकला जात आहे व समाज बघत राहिला आहे. आमची बैलं रडतात, आमची बैलं रडतात ना त्यांना विकल्यावर, मालकही रडतो पैसे हातात घेतल्यावर, पण राजकारणी मिरवतात देश विकल्यावर. शेतकरी शेतीत हारला तर आत्महत्या करतो, पण राजकारणी निवडणूक हारला तर आम्हाला आत्महत्या करायची गरज नाही राजकारण्याला. शेतकरी मेला तर त्याची पोरं उघड्यावर पडतात आणि राजकारणी मेला तर त्याची पोरं सहानुभूतीच्या लाटेने आपोआप निवडून येतात. हा टोकाचा विरोधाभास समजण्यास माझं घेतलेलं शिक्षण कामात आलं नाही. पैसे असतील तरच निवडणूक लढवावी का? सामाजिक कार्यकर्त्यांच्या मतदारांचा पाठिंबा नाही का? सामाजिक कार्यकर्त्यांना मतदारांचा पाठिंबा नाही का? मतदारांनी विचार करण्याची गरज आहे. निवडणुकीत पैसा वाटणारे उमेदवार लोकांसाठी नव्हे तर स्वतःच्या फायद्यासाठी निवडणूक करतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येतात तसतसे सत्ताधारी व इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना वेग येतो. गाव पातळीपासून शहरापर्यंत समाजातील कार्यकर्ते, सेवा देणारे लोक, त्यांच्याकडे सहानुभूती असते, पण त्यांच्याकडे पैसा नसल्याने निवडणुकीच्या रिंगणात त्यांना दुर्लक्ष केले जाते.
मतदारांना फक्त बॅनर, पोस्टर, जाहिराती आणि पैशांचा मारा दिसतो आणि त्यामुळे समाजासाठी काम करणारे प्रामाणिक कार्यकर्ते मागे पडतात. मतदारांनी विचार करण्याची गरज आहे. निवडणुकीत पैसे वाटणारे उमेदवार प्रत्यक्षात समाजसेवेसाठी नाही, तर स्वतःच्या फायद्यासाठी गुंतवणूक करतात. ते मत विकत घेतात आणि नंतर सत्तेवर आल्यावर त्याच पैशाची वसुली भ्रष्टाचार, टेंडर, कमिशन, करारामधून करतात. हा खेळ थांबायचा असेल तर मतदारांनी विचारपूर्वक मतदान करणं गरजेचं आहे. जो उमेदवार पैसे देईन त्याला मतदान करायचं नाही. जो उमेदवार प्रलोभनं दाखवल त्याला मतदान करायचं नाही. हा विचार मतदारांनी केला पाहिजे, अत्यंत आवश्यक आहे. सामाजिक कार्यकर्त्यांचा पाठिंबा का नाही? तर सामाजिक कार्यकर्ते वर्षानुवर्षे लोकांमध्ये काम करतात, लोकांचे प्रश्न सोडवतात, परंतु निवडणुकीच्या वेळी पैशाची कमतरता असल्याने त्यांना दुर्लक्ष केले जाते. मतदारांची मानसिकता अशी झाली आहे की जो पैसे देईल तोच योग्य उमेदवार. हे लोकशाहीसाठी घातक आहे. पैशाचा खेळ आणि गुंतवणुकीचा राजकारणात शिरकाव धोकादायक बनला आहे. निवडणुका म्हणजे सेवा नव्हे तर गुंतवणूक असा विचार आज राजकारणात रुजला आहे. पैसे खर्च करून मत विकत घेणारे उमेदवार निवडून आल्यावर त्या गुंतवणुकीचा परतावा घेण्यास धडपडतात. यात लोकहिताचा विसर पडतो आणि भ्रष्टाचार वाढतो. हाही विचार मतदारांनी केला पाहिजे. मतदारांची जबाबदारी आता वेगळी दिसते. पैसे घेऊन मतदान केल्याने आपण आपल्या भविष्यात विक्री करतो. विचार करा, एक नोट घेतल्यावर पुढची 5 वर्ष आपण अन्याय सहन करतो. मतदारांनी उमेदवाराची प्रामाणिकता, कामाचा हिशोब आणि समाजातील योगदान तपासले पाहिजे. पैशाने नव्हे तर विचाराने मतदान केले पाहिजे. आपली मानसिकता बदलण्याची गरज आहे. विकासाला प्राधान्य देणारे, जनतेसाठी काम करणारे उमेदवार पुढे घ्यावेत. यासाठी जनतेची मानसिकता बदलणे आवश्यक आहे. मतदारांनी हा प्रश्न स्वतःच विचारला पाहिजे की मी मत देतोय समाजासाठी की पैशासाठी, मटणाच्या पार्टीसाठी की दारूच्या बाटलीसाठी, मी मत कोणासाठी देतोय, हा पण विचार मतदारांनी केला पाहिजे आणि हा विचार करणं गरजेचे आहे. ज्यावेळेस हा विचार मतदार करील, पैशासाठी, मटणासाठी, हाडकासाठी आणि घोटभर दारूसाठी स्वतःचं मत ज्यावेळेस मतदार विकणार नाहीत, त्याच वेळेस खरे उमेदवार निवडून येतील आणि हा भ्रष्टाचार कमी होईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. यासाठी पैशाला नकार दिला पाहिजे. सेवाभावी उमेदवाराला पाठिंबा दिला पाहिजे. लोकशाही वाचवण्यासाठी विचारपूर्वक मतदान केले पाहिजे. जो पैसा वाटतो तो तुमचं भविष्य लुटतो, हे लक्षात ठेवावे लागेल. आपल्या गावात, शहरात प्रामाणिक व सामाजिक कार्यकर्त्यांना उभं केलं पाहिजे. पैशाने नाही तर जनहिताने नेते ठरवले पाहिजे. पैसे असतील तर निवडणूक लढवावी का, हा प्रश्न आता प्रत्येक नागरिकांनी स्वतःला विचारला पाहिजे. कारण पैशाने लढवलेली निवडणूक लोकांसाठी नसते, तर ती फायद्याच्या व्यवहारासाठी असते. खऱ्या लोकशाहीसाठी मतदारांनी विचारपूर्वक मतदान करणे हीच खरी देशसेवा आहे. पैशाने नव्हे, विचाराने मतदान करावे, कारण लोकशाही आपल्या मतानेच वाचते. हा सर्व अधिकार संविधानाने दिलेला आहे. हा संविधानाने दिलेला अधिकार थोड्याशा पैशासाठी, 500 रुपयासाठी, कुणी 1000 रुपयासाठी, हाडूक चढवण्यासाठी आणि गोटभर दारूसाठी हा संविधानाने दिलेला अधिकार, बहुमूल्य अधिकार विकू नका. आणि जो उमेदवार पैसे देतो तो खरा चोर आहे आणि भामटा आहे हे सिद्ध होतं. आणि हे विचार करण्याची गरज आज मतदारांनी आहे आणि त्याच्या पाठीमागं जाऊ नका, योग्य उमेदवाराला निवडून द्या. आजकाल राजकारण म्हणजे माणसाच्या विचाराचं नव्हे तर सोंगाचं राजकारण झालेलं आहे. आजपासून म्हणजे राज्यापासून जिल्हा आणि आता गाव पातळीपर्यंत या सोंगाचे अमाप पीक उठलेलं दिसतंय. एकेकाळी जन साधनरहित सत्वनिष्ठ असा गौरव मिळवणाऱ्या बीजेपी पक्षाची काही मंडळी तर या पिकाला खतपाणी घालण्यात अग्रसर दिसतात, हेही आपल्या लक्षात येतेच. मूळ भाजप पक्ष आता हायब्रिड भाजप झाला आहे. हे नेतृत्व समजत नाही, हे नेतृत्वाला समजत नाही असं नाही, पण सत्ता, पैसा आणि पुन्हा सत्ता या साखळीने कार्यकर्त्यांची आणि मतदारांची चिंता बरीच मागे पडलेली दिसते. इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या भीतीपोटी अनेक पक्षातील लोकांवरती वेगवेगळ्या चौकशा लावून त्या पक्षातील सभासद किंवा आमदार, खासदार फोडून आपला पक्ष सामील करून घेणे मूळ भाजपवासियांच्या तोंडाला पाणी पुसले जातात. खरं तर मुघलांनी युद्धाच्या रणांगणात दोन हात करून भारतावर 750 वर्ष राज्य केले, परंतु आज RSS विचारांचा बीजेपी पक्ष कपटनीती, छळ, फोडा आणि तोडा या नीतीचा वापर करून जाती जातीमध्ये, धर्मांधामध्ये तेढ निर्माण करून ब्रिटिशांप्रमाणे या देशावर राज्य करण्याचा प्रयत्न करत आहे. हुकुमशाही नेतृत्वाच्या माध्यमातून देश पुन्हा एकदा गुलामगिरीत गेलेला आहे. आयाराम गायराम संस्कृती, पक्षचोरी, पक्ष विकासाच्या नावाखाली प्रवेश हे सगळे प्रकार आपण न्यायालयीन आणि राजकीय इतिहासात बघत आलोच आहोत. एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीमधून सगळं चाललं होतं, सगळं चांगलं भलं करून घेणारे हेच लोक सत्ता सुटल्यावर अचानक विकासाच्या प्रेमात पडतात आणि मग दुसऱ्या पक्षात प्रवेश करतात. आश्चर्य म्हणजे त्याला राजकीय मान्यतेचाही शिक्का लागतो. आज राजकारणाची पातळी दिवसेंदिवस खाली घसरत चालली आहे. ही पातळी पाहिली की मुंबईच्या कामाठीपुरा, मुंबईचा कामाठीपुरा लक्षात असेल सगळ्यांच्या, नाव पण ऐकलेलं असेल. काय मुंबईचा कामाठीपुरा, फोरास रोड किंवा पिला हाऊसची आठवण येते. फरक एवढाच आहे की त्या ठिकाणी असलेल्या अनेक महिला नाईलाजाने किंवा बळजबरीने त्या कामात गुंतलेल्या आहेत. त्या स्वतःच्या व्यवसायाशी प्रामाणिक, किमान प्रामाणिक तरी असतात. या उलट राजकारणी मात्र लोकांची सेवा करण्याच्या नावाखाली राजकारणात येतात आणि प्रत्यक्षात लोकांवरच अन्याय करण्याच्या व्यवसायात रममाण होतात. प्रत्येक व्यवसायात काहीतरी नैतिकता असते, अगदी किमान तरी नैतिकता असते, पण राजकारणात हा एकमेव व्यवसाय जिथे नैतिकता नसणे हीच निवडणूक लढवण्याची आवश्यक अट बनत चालली आहे. हे दुःखद असूनही सत्य आहे. तमाशाचा किंवा इतर कोणत्याही क्षेत्राचा अपमान करू इच्छित नाही मी, पण राजकारणातील सध्याचा गोंधळ गोंधळाचे नव्हे तर सोंगाचा महापूर पाहिला की काही शब्द आपोआप सुचतात आणि मग तो शब्द वापरल्याबद्दल क्षमा मागावी लागते. राजकीय वारसा म्हणजे घरची खाजगी मालमत्ता झाली आहे असं राजकारणी समजून घेतलेलं आहे.
आज प्रत्येक नेत्यांची प्राथमिक आकांक्षा म्हणजे माझ्या जागी माझा मुलगा, माझी मुलगी, सून किंवा पत्नीच पुढे यावी. लोकशाहीत शिक्षण, नेतृत्व क्षमता, कर्तृत्व किंवा जनाधार यापेक्षा घराणं, आडनाव आणि रक्ताचं नातं यांना जास्त वजन दिलं जात आहे. राजकारण म्हणजे सेवेचं क्षेत्र कमी आणि वंश परंपरेने हस्तांतरित होणारा खुर्चीचा वारसा वाटप जास्त दिसू लागला आहे. पक्ष बदलण्याची स्पर्धा जशी वाढली तशी वारसा जपण्याची धडपड हेही राजकारणातील नव्याने आलेलं सोंग आहे. जनतेने त्यांना निवडायचं असतं, पण नेत्यांना मात्र आपल्या कुटुंबालाच पुढे बसवायचं असतं. हे एक सत्य आणि कटू सत्य पुढं आलेलं आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या विश्लेषणात्मक बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.